Hello, good morning. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी गिरिजा स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. सकाळ सकाळी मस्त अशी थोडी लवकरच उठले होते. रात्री काही लवकर झोप लागलीच नव्हती, पण तरीही सकाळी गजर 1-2 बंद करत करत का होईना सकाळी थोडासा आळस करून उठले आणि त्यानंतर पाणी तापायला ठेवलं आणि माझ्या रोजच्या रुटीनप्रमाणे एक्सरसाइज करायला घेतली. आजकाल आहे ना थोडंसं एक्सरसाइजवरती प्रेम व्हायला लागलं आहे मला, कारण की छान वाटतं एक्सरसाइज केल्यानंतर. आणि आजूबाजूचा पसारा थोडासा इग्नोर करा, पसारा नाहीच आहे, पण घरात असा कोणताच अँगल नाही आहे की ज्या अँगलला उभा राहिलं ना तर आजूबाजूला सामान दिसणार नाही. घर छोटं आहे म्हणल्यावरती थोडंसं सामान तर इकडे तिकडे दिसणारच. चला, मस्त अशी एक्सरसाइज करून झालेली आहे आणि भरपूर घामाघूम झाले होते मी. हातपाय तर थोडेसे धुतले, पाणी अजून तापायचं होतं तोपर्यंत म्हणलं चला डब्याची तयारी करून घेऊया. कालच रात्री मम्मीचा फोन आला होता की उद्या काही तू डबा नेऊ नकोस, तुझ्या आवडीची भाजी बनवणार आहे, मग तुला कॉलेजवरच मी डबा आणून देईल. मग काय, मग तर आज जास्त एक्सरसाइज केली होती, कारण की आज स्वयंपाकाचं काही टेन्शन नव्हतं. पण तरीही म्हटलं थोडेसे पोहे बनवूया नाश्त्यासाठी, त्यांनाही थोडे ठेवून देता येतील आणि मलाही थोडेसे नेता येतील, कारण की मम्मी डबा देईल तर मग ती 10 वाजता देईल की 12:30 वाजता त्याचा काही मला अंदाज नव्हता. त्यामुळे मी असा विचार केला थोडेसे पोहेही नेऊया की तिची उगाच गडबड व्हायला नको, तिने निवांत डबा दिला तरी चालेल. पोह्याची मस्त अशी सगळी तयारी करून ठेवून मग आंघोळीला गेले होते, कारण तसंही व्यायाम केल्यानंतर लगेचच आंघोळी करू नये असं म्हणतात. त्यामुळे मग 15-20 मिनिटाची रेस्ट घेतली आणि तेवढ्या वेळामध्ये बरोबर पोह्याची सगळी तयारी करून घेतली. पोहे थोडासा माझा वीक पॉईंटच आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण कधीही कोणत्याही वेळेस आहे ना पोहे खायला मला थोडं जास्त आवडतं. त्यामुळे मी पोहे करणं जास्त प्रेफर करते आणि ते करणं पण थोडं इझी असतं. अगदी कमी वेळात ते रेडीही होतात आणि त्याने पोटही छान भरतं. बायकांना तशी एक्स्ट्रा एक्सरसाइजची काही गरज नसायलाच हवी होती, कारण फक्त पोहे बनवेपर्यंत मी किती वेळा इकडून तिकडे केले ते तुम्ही बघितलंच. पण तरी आता आपल्याला थोडंसं काही खाल्लं तर तुपासारखं लागतं अंगी म्हणल्यावरती थोडीशी एक्सरसाइज करायची गरज तर आहेच. चला, कॉलेजला जायला मला भरपूर लेट होतं आहे, पटकन डबा भरून घेते.
सकाळी आवरताना किंवा दिवसभराचं जास्त मी काही शूट करतच नाही, कारण मला ते तेवढं कम्फर्टेबल वाटत नाही. संध्याकाळी मस्त असे 6 वाजले होते आणि ऑफिस वगैरे सुटल्यानंतर मी आणि माझी फ्रेंड मस्त असं सातारच्या घाटामध्ये जाऊन बसलो होतो. ते सुख आहे ना फक्त सातारकरांनाच समजू शकतं. खूप जास्त कंटाळा आला होता म्हणून आम्ही हा प्लॅन बनवला आणि मस्त घाटात जाऊन बसलो. जातानाचा रस्ताच इतका सुंदर वाटत होता ना, अगदी 20 ते 25 मिनटं फक्त बसलो असेल, पण खरंच दिवसभराचा कंटाळा गेल्यासारखं वाटलं आणि खूप जास्त समाधान वाटलं. चला, मैत्रिणीमुळे बाहेर गेले आणि त्याने खूप जास्त फ्रेश आणि छान वाटलं. पण घरी आल्यानंतर आपली कामं काही आपल्याला चुकतच नाही. लगेचच स्वयंपाकाला लागले. बराच वेळ अशीच बसून होते, काय करावं सुचत नव्हतं. पण त्यानंतर थोडंसं स्वतःला पुश केलं, म्हटलं उठ गिरिजा, आवर, तुलाच आवरायचं आहे. थोडंसं स्वतःच आवरून घेतलं आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागले. मी आडवी उभी आहे त्यामुळे तुम्हाला माझ्या मागचा पसारा दिसत नाही आहे, पण बघा मी थोडीशी हलले तर तुम्हाला लक्षात येईल की मागे किती जास्त बेसिनमध्ये भांडी वगैरे पडलेली आहेत. आता सकाळी ते आपणच ठेवून गेलो आहे म्हटल्यावरती ते काम काही आपल्याला चुकायचं नाही, ते आपल्याला आता करावंच लागणार. थोडीशी टाईम मॅनेजमेंट करावी म्हणून एक साईडला कुकर लावला. कुकरला शेवग्याच्या शेंगाची आमटी बनवायची होती, त्यामुळे शेंग शिजत टाकली होती आणि लगेचच दुसऱ्या साईडला भांडी घासायला घेतली. भांडी जास्त काही नव्हती, पण ती सकाळपासून पडलेली असली ना की संध्याकाळी घासायचा खरं खरं मला खूप जास्त कंटाळा आलेला असतो. आणि मला ना व्लॉगिंग सुरू केल्यापासून आहे ना असं वाटायला लागलं आपलं निम्मं आयुष्य तर भांडी घासण्यातच जातं आहे की काय, कारण निम्म्यापेक्षा जास्त वेळेस आहे ना मी भांडी घासतानाच व्लॉगमध्ये दिसत असते. खात तर कोणी एवढं नाही, इनमिन 2 माणसं राहतात, पण प्रत्येक वेळेस आहे ना किचन ओटा भरून पूर्ण बेसिन भरून भांडी पडलेली असतात. 2 माणसांचंच असं किती काम असतं म्हणणाऱ्यांनी ना माझे व्हिडिओ रेग्युलर बघायला सुरुवात करावी, कारण की मला असं वाटतं की दिवस संपतो, रात्र संपत येते, पण माझी कामं काही संपत नाहीत. रात्री कितीही पटापट आवरायचं म्हणलं ना तरी दुसऱ्या दिवशीची तयारी करून ठेवायची असती, सगळी भांडी वगैरे क्लीन करून ठेवायची असतात. 11, 11:30, 12 म्हणले ना तरी मी किचनमध्येच असते. पण आहे ना किचन माझी फेवरेट प्लेस व्हायला लागली या घरामध्ये, कारण की मी मोस्टली तर तिथंच असते. आणि त्याचबरोबर आहे ना किचनच्या बाजूलाच आहे ना मी माझं यूट्यूबचं काही व्हिडिओचं व्हॉइस ओव्हर वगैरे करायचं असेल ना तरी रात्री खुर्ची घेऊन मी किचनमध्येच बसलेली असते, किंवा स्वयंपाक चालू असेल, कुकरवरती जर काही शिजत असेल, एक दोन्ही गॅस जर बिझी असतील ना तर तेवढ्या वेळात मी लगेच खुर्ची आणते, तिथे बसते आणि व्हॉइस ओव्हर थोडाफार करून घेते. या सगळ्या एडिटिंग आणि व्हॉइस ओव्हरच्या सगळ्या भानगडीमध्ये ना मी थोडीशी नवीन आहे ना, त्यामुळे एक अगदी 7-8 मिनटाचा व्हिडिओ एडिट करून मला जर व्हॉइस ओव्हर करायचं असेल ना तरी तास दीड तास, कधी 2-2 तास म्हणलं तरी लागतात. त्यामुळे मी थोड्या थोड्या टप्प्यांमध्ये व्हॉइस ओव्हर आणि एडिटिंग करत असते. आणि कामाचं म्हणाल तर ना मला सगळेच पहिल्यापासूनच म्हणतात की गिरिजाला कामाचा अजिबात कंटाळा नाही. आणि मला कामाचा थोडा उरकही आहे पटापट, म्हणजे स्वयंपाक वगैरे अगदी अर्ध्या अर्ध्या तासांमध्ये माझं पटापट होऊन जात असतं. आणि त्यामुळे ना माझे व्हिडिओजसुद्धा खूप छोटे छोटेच होतात, कारण की माझ्याकडे एवढं जास्त काही काम नसतं म्हणण्याजोगं. आणि बाहेर जेव्हा मी 10-10 तास कॉलेज आणि ऑफिस वगैरे करत बाहेर असते ना तेव्हा मी जास्त काही शूट करत नाही, तेवढी कम्फर्टेबल मी अजून झालेली नाही आहे. आणि त्याचबरोबर आहे ना मी बाहेरचंही थोड्या दिवसांनी थोडं थोडं का होईना, अगदी 1-2 मिनटात का होईना, पण मी बाहेरचंही काहीतरी शूट करायला चालू करेन. पण ते बघू पुन्हा कधी होईल ते, तेवढी मी कम्फर्टेबल कधी होईल. आणि मी हा चॅनल आहे ना ओपन करण्यामागचं कारण पण तेच आहे की मला ना हे दाखवायचं आहे की बाहेरही समाजात भरपूर सारे फिरून कामं करून किंवा कॉलेज वगैरे करून आहे ना मी खूप जास्त दमून येते, तरी माझी घरची जी सायकल असते ना ती कधीच थांबलेली नसते. आता मी कॉलेज करते म्हणजे मी पैसे कमवत नाही ह्याचा अर्थ असा नाही की मी दमत नाही किंवा मी म्हणजे फक्त पैसे कमवणाराच माणूस दमून बाहेरून येत असतो, तोच फक्त कष्ट करतो, तर अशातलीही गोष्ट नसते. कॉलेजमध्ये जायचं, इकडे तिकडे फिरायचं, त्यामध्ये माझ्याकडे गाडीही नाही म्हणल्यावरती बऱ्याचसं चालणं वगैरे पण माझं होतं. आणि त्यामध्ये ना मेंटली आपल्याला खूप जास्त ॲक्टिव्ह राहावं लागत असतं अशा ठिकाणी. आणि घरी आल्यावरही घरची कामं काही आपल्याच्याने सुटत नाहीत. घरामध्ये थोडासा जरी पसारा पडला ना तरी मला इतकं जास्त रिग्रेट व्हायला लागतं ना की मी घर स्वच्छ ठेवत नाही आहे की काय, माझ्याकडून घरात पसारा होतो आहे की काय. पण मग मी स्वतःला समजवत असते की हे बघ, तू खूप जास्त दमतेस आणि काही कामं कधी कधी टाळून थोडीशी सोडूनही देते. ते असतातच मला मदत करायला, पण प्रत्येक वेळेसच तेही बाहेरून तितकेच दमून आलेले असतात, त्यामुळे मी त्यांना काम लावू शकत नाही. जेव्हा ते स्वतःहून म्हणतात ना की मी तुला गोष्टींमध्ये मदत करतो, तेव्हाच मी त्यांना कामामध्ये इन्वॉल्व करून घेते. इतर वेळेस स्वतःहून तरी मी कधी त्यांना हाक मारून म्हणत नाही की हे काम करा किंवा ते काम करा म्हणून. चला, बरेच दिवस झाले जर माझे व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर मला नक्की सांगा की माझ्या भाकरीमध्ये सुद्धा भरपूर इम्प्रूव्हमेंट व्हायला लागलेली आहे. आणि रोजच्या रात्रीच्या जेवणामध्ये ना मी भाकरीच खाणं थोडं प्रेफर करते आहे, कारण भाकरी बनवणं खूप जास्त इझी आहे असं मला वाटायला लागलं आहे जेव्हापासून छान भाकरी जमायला लागली आहे तेव्हापासून.
चला, रोजच्या जेवणामध्ये तर एवढं काही खूप खास गोष्टी नसतात. आज तर काही शेवग्याच्या शेंगाची आमटी बनवणार होते. हां, पण मी ठरवलं आहे की दर रविवारी काहीतरी स्पेशल बनवून तुमच्यासोबत एक रविवारच्या ब्लॉगमध्ये ना ती एक स्पेशल रेसिपीसुद्धा शेअर करणार. आणि मध्ये आधी तर छोट्या मोठ्या रेसिपी असतातच. तर तुम्ही रविवारचा व्लॉग आहे ना नक्की पूर्ण बघत जावा. आणि थोड्याच दिवसामध्ये बराच इंटरेस्टिंग आणि नवीन कंटेंट मी तुमच्यासोबत घेऊन येणारच आहे. त्यासाठी जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा व्हिडिओ मी आता इथंच संपवते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडला तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल आणि माझा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जावा आणि मला थोडासा सपोर्ट करा. चला भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care friends and bye.